किचनमध्ये काव्या धरते जीवाचा हात, नंदिनी बघते काव्याने जीवाचा हात पकडलेला. तर lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत, जीवाने नंदिनीला आपल्या बाईकच्या मागे बसवलेलं असतं आणि जेव्हा हे काव्याला कळतं तेव्हा काव्या खूपच जास्त अपसेट झालेली असते. आणि नंतर मग काव्या किचनमध्ये काम करत असते आणि तेव्हा जीवाही तिथे आलेला असतो. जीवाला तिथे बघितल्यावरती काव्या जीवाचा हात पकडते. तेव्हा जीवा तिला चिडून म्हणतो की काव्या हात सोड माझा, माझा हात पकडायचा तुला आता कोणताही हक्क नाहीये. तेव्हा काव्या ही खूपच इमोशनल होऊन म्हणते, आता सगळे हक्क आणि अधिकार नंदिनी ताईला नाही का? काव्या त्याला चिडून म्हणते, मस्त चाललंय की तुमचं. ती त्याला म्हणते की मला साथ दे, आपल्याबद्दल मी सगळ्यांना सगळं सांगेन, सगळं नीट करेन, नाहीतर. तेव्हा आता जीवा तिला म्हणतो, नाहीतर काय? तेव्हा आता काव्या चिडते आणि ती त्याचा हात धरून ठेवते आणि त्याला म्हणते की नाहीतर जे मला हवंय तेच मी करेल. काव्याने त्याचा हात पकडल्यावरती नंदिनी ही किचनमध्येच येत असते आणि जीवा तिला येताना पाहतो. नंदिनीला तिथे येताना बघून जीवा हा चांगलाच घाबरलेला असतो. तो काव्याला रिक्वेस्ट करायला लागतो की काव्या प्लीज माझा हात सोड. तो काव्याला खूप म्हणतो की हात सोड, पण काव्या काही हात सोडायला तयार नसते आणि नंदिनी तिकडेच किचनमध्ये येत असते. तर प्रेक्षकांनो, काव्या आणि जीवाचं सत्य आता नंदिनीच्या समोर येणार का नाही हे आपल्याला येणाऱ्या भागात पाहायला मिळेल. त्या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.